तर फ्रेंड्स बघू शकता, हे आहे माझा थोरला भाऊ आणि आमच्या घरला सगळ्यात मोठा आहे. तर हे बघा, झोपेतून उठलाय आणि सोफ्यावरती बसून निवांत टी व्ही बघताय आणि आई त्याच्या हातरून काढते. आईचा पण किती जीव घ्यावा ह्याची लिमिट असते. आणि तुम्हाला सांगते, ह्यानी पहिल्यापासून आमचा जीव घेतलेला आहे, म्हणून ह्याला अशी खतरनाक बायको भेटली ना सांगूच नका. तर फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल कशी बहीण असताना बोलती, रियालिटी आहे हो. आई वडिलाचा एवढा पण जीव घेऊ नका. आताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये ना पोरं एवढे बेकार निघालेत ना, त्याच्यापेक्षा दहा पोरी सांभाळायला परवडतात, पण एक पोरगा नाही. कारण म्हातारपणी सांभाळायचं तर लांबच राहिलं, पण तरुणपणात सुद्धा आधार देत नाहीत. आणि हे बघा, ही उंदीर आमच्या टी व्हीच्या मागं बसलाय आणि टी व्हीच्या मागं बसून मस्त आरामशीर, थंडीचे दिवस आहेत आणि त्याला गरम इथं वाटत असेल म्हणून बसलेला असेल. थंडी भरपूर आहे, पाऊस जास्त पडलाय, पण ही उंदीर घरात आहे, वाचते कंटिन्यू. भाऊ टी व्ही बघतोय, त्याला कसा दिसलं नाही? टी व्हीकडे एवढं टक लावून यांचं लक्ष आहे, पण घरात कसल्याच गोष्टीकडे लक्ष नाही. प्रत्येक वेळेला काय नुकसान होईल की मी नेमकं आलेलेच असते आणि ती मला दिसून येते, म्हणजे मी लक्ष देते ना तेवढं म्हणून दिसून येते. तो का तो बघा उंदीर केवढा मोठा आहे. ही वायर तोडल का राहील? आता ह्यांनी काय काय तोडलंय घरात ती पण बघावं लागेल. सोफा वगैरे तोडलाय का? कारण ही मेन हॉलमध्येच उंदीर आहे आणि खूप मोठा उंदीर आहे. पोरं तर लक्ष देत नाही, आता मलाच प्रत्येक वेळेला आल्यावर लक्ष द्यावं लागतं. तर बघा, ही सोफा आहे, माझ्या पप्पांनी पस्तीस हजाराचा सोफा घेतलेला आहे आणि उलटा केला आहे. ती पण दुसऱ्यांना, मला तर रोज उचलायचं नाही, दुसऱ्याकडून घेतला हे करून. आतमध्ये बघा खोलपर्यंत मध्ये लाकडाचा आहे आणि इथं कुरतडलाय आणि वास तर येत आहे, लेंड्या पण दिसतात आणि वासावरून तर वाटायलंय की शंभर टक्के कुठ तोडलाय. तर हे बघा साईडला घेतलाय, आम्ही दुसऱ्याकडून ओढून घेतलाय. भाऊ तर ऐन टायमाला घरी नव्हता, सुट्टी जरी असला आणि घरी हो का असा लोळ आहे. आम्ही ओढलंय त्याच्यावर बी झोपलाय, व्यवस्थित ठेवावं बघावं काही नाही. अहो कुठली कुठल्या गोष्टीने लिकीनं माहेर सांभाळायचं, सासर सांभाळायचं, कुठल्या गोष्ट गोष्टीकडं बघ लक्ष द्यायचं. अहो ज्या त्या पोराने ज्या आपल्या आपल्या घरात लक्ष दिलं तर गरज नाही मुलींना घरामध्ये लक्ष द्यायची. बघा आई किती दमून गेली ही घरातलं. माझं एवढंच म्हणणं आहे, प्रत्येक मुलाने आपल्या घरात व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं म्हणणं योग्य आहे का नाही ती पण नक्की सांगा आणि कुठून व्हिडिओ बघता ते पण सांगा. चला बाय.